Buldhana जिल्ह्यातील गिरडाघाट शिवारात शेकडो वनरोपटे पाण्याअभावी वाळून गेली आहेत. मात्र सामाजिक वनीकरण विभागाचे कर्मचारी अधिकारी यांचा बेजबाबदारपणा सुरू असून यांच्या हलगर्जीपणामुळे काही झाडे वाळून गेली आहेत तर काही झाडे पाळीव प्राण्यांनी उद्ध्वस्त केली आहेत. या प्रकरणी चौकशी करून या बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
शासनातर्फे तेहतीस कोटी वृक्ष लागवड योजना राबविण्यात आली आहे. या योजनेवरती वृक्षांचे संगोपन करून त्यांच्यावर लाखो कोट्यवधी रुपये शासन खर्च करत आहे. झाडांची लागवड करताना त्या झाडांना खड्डे खोदून वाढवून मोठे करणे ही जबाबदारी वन विभाग आणि सामाजिक वनीकरण या खात्याला दिली असून मात्र या रोपट्यांची कुठलीही काळजी घेताना कर्मचारी दिसून येत नाही. झाडांना पाण्याचा पत्ता नाही आणि मुरमाच्या दगडांमध्ये रोपटी लावलेली असून फक्त कागदोपत्री खर्च दाखवून शासनाची लूट करून या योजनेचे तीन तेरा सामाजिक वनीकरण विभाग करत आहे. या संदर्भात गिरडा शिवारात एकूण किती झाडे लावण्यात आली आणि त्या झाडांवर आतापर्यंत किती खर्च झाला, तसेच आतापर्यंत किती झाडांना जगविण्यात आले याची चौकशी करून या सर्वच बेजबाबदार कर्मचारी अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे मराठवाडा विभागीय सरचिटणीस गोकुळ सिंग राजपूत यांनी केली आहे. जर या प्रकरणी त्वरित चौकशी न झाल्यास लवकरच संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
तुमचं नाव काय?
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समू समितीचा मराठवाडा विभागीय सरचिटणीस गोकुळसिंग राजपूत तथा प ज्येष्ठ पत्रकार, सावळदबारा.
आता गिरडा परिसरामध्ये वन विभागामध्ये बरेचसे झाडांचे आता पाणी अभावी सुकू लागलेले आहे. या संदर्भामध्ये काय सांगाल तुम्ही?
हो, मी हो मी स्व स्वतः प प्रत्यक्ष बघितलं. पूर्ण म्हणजे जे व सामाजिक वनीकरण आहे वन परिक्षेत्राचं गिरडा घाटातलं, याच्यातले पूर्ण झाडं खाली पडलेले आहे, त्याला पाणी नाही आहे. वन परिक्षेत्राचे यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून हे योजना राबवल्या जाते, पण जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, व वन विभाग, हे याकडे अजिबात दुर्लक्ष करत आहे, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.
तुमची काय काय अपेक्षा आहे शासनाकडून मग?
अपेक्षा हेच की बुवा यांच्यावर हे कागद कागदोपत्री घोडे नाचवता आणि सांगता वरती दाखवतात की बुवा सर्व सर्व काही बरोबर आहे आणि इकडे झाडं पूर्ण खाली पडलेले आहे, त्याला पाणी नाही आहे. तिथे आणखीन जनावरांनासुद्धा पाणी पिण्याची व्यवस्था केली पाहिजेत आणि हे जर हे न का व्यवस्था नाही केली तर आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहे.
तुमची काय मागणी राहणार मग आंदोलन करून?
बस हेच यांच्या या- याकडे लक्ष द्यावे, दुसरं आमची मागणी काही नाही.
आणखी काय मागणी असणार शासनाकडून तुमची?
आज जे बेजबाबदार अधिकारी असतील, जे लक्ष देत नाही, यांच्यावर कारवाई कर करावी.
प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Buldhana.